Audio Jungle.
तो आमचा हा होम मैदान येथे भरवत आहोत. या त्रिवेणी संगमचा योग आहे. या ठिकाणी विशेष माननीय आयुक्त उजळे पाटील, उपायुक्त लोकरे साहेब व अतिरिक्त आयुक्त कारंजे साहेब, सर्व कॉर्पोरेशनचे अधिकारी वर्ग, विशेष आभार त्यांचा मी धन्यवाद देतो की होम मैदान आम्हाला त्यांनी उपलब्ध केले. इलेक्ट्रोची सुरुवात ही शंखनाद होणार आहे. या ही बारा फेब्रुवारी रोजी सोलापूरचे यंग डायनामिक लाडके कलेक्टर जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेब व शार्पचे अधिकारी श्री जोशी साहेब बारा तारीख होम मैदान येथे मोठ्या थाटामाटात, मोठ्या दिमागात इलेक्ट्रो हा संपन्न होणार आहे. मला खूप आनंद होत आहे या सर्व पत्रकार बंधूंना किंवा सोलापूरकरांच्या मार्फत निमंत्रण देत आहे. मी बारा ते अठरा फेब्रुवारी हा प्रदर्शन भरवणार आहे. इलेक्ट्रो या पंचवीसाव्या वर्षाच्या सुरुवातीला जिमखाना येथे याच ग्राउंडवरती आपण सुरुवातीला म्हणजे जे एकोणीसशे नव्याण्णव साली इथं सुरुवात झालेली, फक्त वीस स्टॉलने या ठिकाणी सुरुवात झालं होतं. तर आज हा मोठा बीज इथं रोवलेलं आज हे पंचवीसाव्या वर्षी वृक्ष नव्हे तर वटवृक्ष झालेले आहे.